मोताळ्यात नाथाभाऊंनी महायुतीच्या धोरणांचा घेतला समाचार. लाडकी बहीण योजना केवळ मतासाठीच, एकनाथ खडसे. परिवर्तनासाठी मशाल पेटवून गद्दारांना काढायचे, जयश्रीताई शेळके. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री सुनील शेळके यांच्या प्रचारार्थ एकनाथ खडसे यांची जाहीर सभा आज मोताळा येथे पार पडली. यावेळी एकनाथ खडसे यांनी महायुती सरकारवर कसून टीका केली असता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची फार खिल्ली उडवली. राज्य सरकारने केवळ मतांसाठी लाडकी बहीण योजना आणली, मात्र जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत भरभराट वाढ करून आया बहिणींच्या डोळ्यात अश्रू आणले. निर्दयी सरकारने सोन्याच्या किमतीत अवाजवी वाढ करून सर्वसामान्य महिलांचे, बहिणींचे मंगळसूत्र देखील महाग केले. मोताळा परिसराचा विकास ठप्प आहे. MIDCचा प्रश्नही रेंगाळत पडला आहे. बुलढाणा मतदारसंघाला विकासाभिमुख, सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहरा हवा आहे. यासाठी जयश्रीताई शेळके यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं राहण्याचे आवाहन माजी मंत्री व ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आज केले. तर लेवा पाटीदार समाज हा सुज्ञ समाज आहे, योग्य वेळी योग्यच निर्णय घेतो. यावेळी हा समाज गुंडगिरी, भ्रष्टाचार रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. परिवर्तनाच्या आगीत गद्दारांना गाडायचे आहे, असे जयश्रीताई शेळके म्हणाल्या. व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख जलिंदर बुधवत, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी आमदार धुरपतराव सावळे, आमदार धीरज लिंगाडे, आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांची उपस्थिती होती.
या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये केवळ विकासाच्या नावाने गप्पा केल्या गेल्या आहेत, विकासाचे मोठे मोठे आकडे सांगितले गेलेले आहेत, केवळ मोठ्या मोठ्या घोषणा झालेल्या आहेत. प्रत्यक्षात बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये विकास जो आहे तो विकास प्रत्यक्षात अस्तित्वात आलेला नाही. विकास केवळ स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाचा करण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधींनी केलं आणि केवळ महामानवांचे पुतळे त्या ठिकाणी उभारले गेले. पण आपल्याला आवर्जून भाऊंच्या साक्षीने सांगेल की जेही महामानवांचे पुतळे, मग मोताळा येथील पुतळा असेल किंवा बुलढाणा शहरातील पुतळे असतील, या सर्व महामानवांच्या पुतळ्यांमध्ये हे पुतळे लोकवर्गणीतून झालेले पुतळे आहेत. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेने त्या ठिकाणी आपल्या पदरचे पैसे देऊन या महामानवांबद्दलचा आदर आणि आत्मीयता आणि अभिमान असल्यामुळे त्या ठिकाणी लोकवर्गणीतून हे पुतळे उभे केले. सौंदर्यीकरण केलं म्हणजे विकास झाला असं होत नाही. आज अनेक प्रश्न मोताळा तालुक्यातले प्रलंबित आहेत. मोताळा MIDCचा प्रश्न मागच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. मोताळा या ठिकाणी MIDC झाली पाहिजे ही मागणी कित्येक वर्षांपासूनची आहे, पण केवळ घोषणा झाली, प्रत्यक्षात MIDC अस्तित्वात आली नाही. भाऊ, आज गावागावांमध्ये कोट्यावधीचे बॅनर यांनी लावलेत विकास कामांचे, पण खरोखर कधी कधी हसायला येतं, कीव येते की इतकी केविलवाणी परिस्थिती आहे की या आधीचे आमदार आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या काळात झालेली कामं, जिल्हा परिषद सदस्यांच्या काळातली कामं, ग्रामपंचायतच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतली कामं ही सुद्धा इथल्या त्या महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी बोर्डावर लिहायची वेळ येते, इतकी नामुष्की यांच्यावर आलेली आहे. आणि हे सगळं केवळ आणि केवळ लोकांना त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी, लोकांची मतं वळवण्यासाठी हे सगळे प्रकार चालले. पण बुलढाणा विधानसभा मतदारसंघातली जनता, मोताळा तालुक्यातील जनता ही सुज्ञ आहे. सगळ्यांना याची कल्पना आहे काय परिस्थिती आहे. प्रामुख्याने आपला लेवा पाटीदार समाज जो आहे हा समाज सुशिक्षित समाज आहे, कष्टाळू समाज आहे आणि हा समाज सुज्ञ आहे. आपण मंडळी कधीही कुठेही समोर जरी येत नसले तरी निश्चितपणे विचारपूर्वक योग्य पद्धतीने आपण सगळी मंडळी निर्णय घेतात.
स्वतःच्या पैशांचा ज्यावेळेस कोणी माणूस करतो, मग तो विरोधी पक्षाचा असो का सत्ताधारी पक्षाचा असो, त्याचं कौतुक केलं पाहिजे. मी म्हटलं, आमदार साहेब, एवढा मोठा हे जर स्वतःच्या पैशातनं करत असाल तर मला आनंद वाटतो. मी तुमच्या निवडणुकीला जर आलो प्रचाराला, तुमच्या विरोधामध्ये तुम्ही काय बोलू, पण एवढं मोठं काम तुम्ही स्वतःच्या खर्चानं उभं केलं. पण नंतर आता समजलं की त्या लोकवर्गणीतलं झालं,
सौंदर्यीकरण शासनातून.
सौंदर्यकरण शासनाकडं. अरे पोरगी आमचे दागिना फक्त तुम्ही घातले, ते तर आमच्याच होते, आमच्या खर्चानं उभे राहिले पुतळा येत नाही. मग निवडणुकीच्या दरम्यान जाता जाता काढली लाडकी बहीण. कशासाठी आली लाडकी बहीण? 5 वर्ष लाडकी बहीण आठवली का? मतांची चिंता होती म्हणून लाडकी बहीण आठवली की नाही? 1500 रुपये देतो आम्हाला, तुम्ही मत द्या. लाडकी बहीण 1500 रुपये आम्हाला मत द्या. मग लाडके बहीण, आता लाडके बहीण ठरवल्यानंतर तिला 50 रुपयाची साडी पण दिली. दिली की नाही? 50 रुपयाच्या साड्या दिल्या, त्या गोधडी करायला कामाच्या नाही आल्या. साड्या कमी पडल्या तर भांडे देऊन टाकले. भांडे घ्या, साड्या घ्या, लाडक्या बहिणींनो आम्हाला मतदान करा.
काय म्हणता रे?
मामानं दिलीच नाही म्हणतात. मामानं दिली नाही.
तुम्हाला ना दिली, मामानं दिली नाही, पण भावानं दिली.
मामानं.
लाडका भाऊ 50 रुपयाचे साडे दिले आणि दुसऱ्या दिवशी गोडे तेलाचे भाव 50 रुपये लिटर मागे वाढवून टाकले. वाढले की नाही वाढले? 150 रुपये तेल आहे गोडे तेल, 140, 150, आणि फिल्टर बिल्टर असं घेतलं तर 160. गोडे तेलाचे भाव वाढले. हा साड्यांचा हा याचा खर्च कशावर निघाला? लाडली बहीण 1500 रुपये. आता म्हणतात की योजना महाविकास आघाडीचं सरकार आले की बंद करून टाकतील. आता मला सांगा, कोणती एखादी योजना कोणी सुरू केली तर बंद झाली का? आता इंदिराजींच्या कालखंडामध्ये संजय गांधी निराधार योजना केली, बंद झाली का? अरे आमचे सरकार आल्यावर आम्ही बंद करणार नाही आहे. आमच्या सरकार आल्यावर लाडली बहीण योजना बंद करणार नाही, उलट तुम्हाला 3000 रुपये महिन्याला देऊन टाकू. आमच्या सरकारांना 3000 रुपये महिन्याला. 2.5 लाख नोकऱ्या आम्ही पहिल्यांदा तुम्हाला उपलब्ध करू. आम्ही तुम्हाला नोकरी नाही दिली तर 4000 रुपये प्रति महिने बेकार भत्ता देऊ. युवकांसाठी, बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आमचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं सरकार आहे. आणि सरकार तुम्हाला आणायचं असेल तर आपल्या शेळकेताई, जे सौभाग्यवती जयश्रीताई शेळके यांच्या मशाल या चिन्हावर क्रमांक 2 वर बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा.